जगातील सर्वात मोठे सत्य म्हणजे मृत्यू. जो जन्माला आला आहे त्याचा मृत्यू होणे अट आहे. आपले पूर्वज देखील मरण पावले आहे. समुद्रशास्त्रात असे म्हटले आहे की हे आपले पूर्वज आपल्या सुख व दुःख यासाठी कधी कधी कारणीभूत ठरतात. आपल्या आयुष्यात अनेक अशा घटना घडतात ज्याने आपल्याला खूप फायदा होतो, मात्र काही गोष्टी अशा पण घडतात ज्याने आपल्याकडे असणारे सगळे काही आपल्याकडून हिरवून जाते. घरात अशांती पसरते. आयुष्यात अनेक संकटे येऊ लागतात. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते, तसेच घरी सारखे कोण ना कोण आजारी पडते. आपले पूर्वज आपल्यावर नाराज असले तर ही होऊ शकते. यामागे नक्की काय सत्य आहे व काय असत्य हे जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमची ही माहिती वाचून तुम्ही आश्चर्यचकित होऊन जाल. आपले पूर्वज हे आपले नेहमी हितचिंतक असतात. मात्र जर आपण यांना दुखवले अथवा जर यांना कोणत्याही प्रकारचा त्रास दिला तर हे आपले वैरी बनू शकतात. जर आपल्या पूर्वजांची कोणती इच्छा अपुरी राहिली असेल तर ते आपल्या स्वप्नात येत राहतात व आपल्याला त्यांच्या इच्छा सांगत राहतात. सोबतच जर त्यांच्या इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर त्यांना मोक्ष प्राप्ती होत नाही. यांच्या वाईट प्रभावामुळे आपल्या घरी नेहमी अशांती असते, आपसी मतभेद वाढतात व घरात नेहमी भांडण होत राहते. सोबतच जर आपल्या पूर्वजांची काही वर्ष अजून जगण्याची इच्छा होती पण काही कारणास्तव ते जर मरण पावले असतील तर अशा आत्म्याला देखील मुक्ती मिळत नाही व यांच्या वाईट प्रभावामुळे आपल्या आयुष्यात अनेक समस्या उद्भवत राहतात. आपल्याला संतान प्राप्ती होत नाही, सोबतच सांसारिक सुख देखील मिळत नाही. आपले मन या सुखांसाठी व्याकुल असते. तसेच आपली कोणती गोष्ट या पूर्वजांना आवडली नाही किंवा आपण कोणते कार्य हाती घेतले आणि आपल्या पूर्वजांचे नामस्मरण केले नाही तर ते आपल्यावर रुष्ट होतात व याच्या फलस्वरूप आपल्याला अनेक प्रकारच्या आर्थिक हानी पोहोचवतात. यांच्या वाईट दृष्टीमुळे आपल्या व्यापार धंद्यात कधी बरकत येत नाही. नोकरी करत असाल तर बरकत येत नाही, पैसे नेहमी घराच्या बाहेरच जात राहतात. घरामध्ये धनधान्य व पैसा या दोन्हींचा तुटवडा पडू लागतो. आपले पूर्वज आपल्यावर का नाराज होतात हे आपण पाहिले. आता आपण पाहणार आहोत की हे पूर्वज काय केल्याने आनंदित होतील व आपल्यावर त्यांचे आशीर्वाद बरसवतील. हे पूर्वज म्हणजे आपले पित्र आहेत. पितरांची शांती होणे खूप महत्त्वाचे असते. ते जरी आपल्यात नसले तरीही त्यांची छाया नेहमी आपल्या घरावर असते. म्हणून वर्षातून एकदा आपल्या पितरांची शांती घालावी. याने आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो व ते जीवन मारण्याच्या फेऱ्यातून मुक्त होतात.
त्याचबरोबर आपल्या पूर्वजांचे श्राद्ध व महाल घालणेही जरुरीचे आहे. त्यांची आत्मा या विधींसाठी भटकत असते आणि या विधी पूर्ण झालेल्या नसतात म्हणून ते आपल्या कुटुंबावर नाराज असतात. म्हणून तुम्ही योग्य मुहूर्त पाहून योग्य रीतिरिवाजाने प्रेम भावनेने या विधी पार पाडा. तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश होतील व तुमचे दिवस त्वरित बदलून जातील. समुद्रशास्त्रात या सर्व गोष्टी नमूद केलेल्या आहेत ज्या घराचे मूळ बळकट ते घर टिकून राहते, म्हणून आपले पूर्वज कसे आनंदित राहतील याची काळजी घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.